श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 6 जानेवारी 2026 वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी. योगायोगाने वर्षातील पहिल्याच संकष्ट चतुर्थीला अंगारकी योग जुळून आलेला आहे. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारकी योग हा निर्माण होतो आणि संकष्ट चतुर्थीला अंगारकी योग निर्माण होणे हे अत्यंत दुर्मिळ आहे. वर्षातून 2 वेळा किंवा 3 वेळा हा अंगारकी योग येत असतो आणि जेव्हा अंगारकी चतुर्थी येते तेव्हा ती तिथी अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांच्या समर्पित आहे. सध्या पौष महिना हा सुरू आहे आणि पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी जी आहे तर ती तीळ संकष्ट चतुर्थी असे मानले जाते, ओळखले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये जास्तीत जास्त तिळाचा वापर केला जातो आणि म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पासह चंद्रदेवांची देखील पूजा केली जाते आणि चंद्राचे स्थान हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे आहे. जो कोणताही व्यक्ती गणपतीची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व संकट, दुःख, समस्या दूर होतात. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्याने वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होते. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर देवांपेक्षा तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो तर त्या आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्याला आज अंगारकी चतुर्थीला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आज मंगळवार अंगारकी संकष्ट चतुर्थी, तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीच्या कानात बोला हे 2 शब्द. हे 2 शब्द बोलताच फक्त एक दिवसात तुमची इच्छा मनोकामना 100% पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे कोणते 2 शब्द आहेत जे तुम्हाला गणपती बाप्पाच्या कानात बोलायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनावरती क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 9:30-10 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्ही आज अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणार असेल तर तिथेच जाऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण मंदिरामध्ये आपल्याला घरापेक्षा ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये मंदिरात जागृत असतात. तिथे प्रत्येक येणारा माणूस हा चांगल्या भक्तिभावाने येत असतो आणि म्हणून तिथे हा उपाय जर आपण केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. परंतु अंगारकी चतुर्थी आहे त्यामुळे मंदिरात प्रचंड गर्दी असते आणि म्हणून जर मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नाही झाले तर मग तुम्ही घरीच तुमच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर घरच्या घरी देखील हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पा ते स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते 4 हात आणि 4 मस्तक या स्वरूपात असतात. त्यामुळे गणपती तत्व हे पृथ्वीवरती 1000 पटीने कार्यरत असते आणि त्यामुळे या काळात आपण जे काही उपाय करतो तर त्या उपाय खूप प्रभावी ठरत आहेत. बाप्पा आपल्याला त्यांच्या उपायांचं शीघ्र फळ देतात आणि म्हणूनच प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर तो आवर्जून या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे आणि ते दोन्ही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी केव्हाही तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. गणपती बाप्पाचं धार्मिक महत्त्व हे खूप मोठं आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देव म्हणून ओळखले जातात. जो अडथळे संकटे दूर करतो, शुभता आणत असतो, तो बुद्धी शहाणपणाचा देव देखील आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि बाप्पांना समर्पित असणाऱ्या दिवशी आपण आपल्या घरात सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होत असतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत असते. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी मनापासून जे तुमच्यापर्यंत आणि प्रत्येक वेळी आपण इच्छा पूर्ण होण्यासाठी कष्ट आणि मेहनतच करत असतो. परंतु बघा, कधी कधी आपण कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत केली तरीही आपल्या कष्टाला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली इच्छा देखील पूर्ण होत नाही.
आणि म्हणून जर भरपूर दिवसांपासून तुमची एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीसाठी असेल, धन प्राप्तीसाठी असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल, ते पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विविध पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करावा आणि अभिषेक केलेले जे पाणी असणार आहे तर ते तुम्ही पंचामृत असणार आहे असं ते तीर्थ म्हणून घरात सर्वांना प्यायला द्यायचं आहे. अभिमंत्रित झालेलं असतं, त्यामध्ये गणपती तत्व असतं आणि हे तीर्थ जेव्हा आपण पितो तेव्हा आपल्या आयुष्यातील अनेक समस्या या दूर होतात आणि आपलं नशीब जे आहे तर ते सुद्धा बदलायला सुरुवात होते. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन लावायचं आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायच्या आहेत, मोदक तुम्ही अर्पण करू शकता किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण आपण गणपती बाप्पांची विविध पूजा करतो तेव्हा बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपण जे उपाय करतो तर ते प्रसन्न होऊन त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ देत असतात. म्हणून सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांची पूजा करा. त्यानंतर तुम्ही हा उपाय घरातच केला तरीही चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तर उद्या तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलतो तेव्हा बाप्पा साक्षात प्रसन्न होतात आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आता तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो गणपती बाप्पा मोरया, मोरया हा शब्द म्हटला जातो. या शब्दाला इतकं धार्मिक महत्त्व आहे की गणपती बाप्पांच्या शेवटी मोरया हा शब्द म्हटला जातो. तर बघा, मोरया नावाने एक गोसावी होते, ते गणपती बाप्पाचे एक परमभक्त होते. ते प्रत्येक चतुर्थीला चिंचवडपासून 95 किलोमीटर असलेल्या मोरगावाच्या मयुरेश्वर गणपतीच्या मंदिरासाठी दर्शनाला जात होते. मयुरेश्वर गणपतीचे मंदिर एक अष्टविनायक गणपतीपैकी आहे. वयाच्या 117 वर्षात मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धामुळे त्यांना काही दिवसांनी मंदिरात जाणं शक्य झालं नव्हतं. त्यामुळे मोरया गोसावी हे नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. म्हणून दुसऱ्या दिवशी मोरया गोसावी स्नानासाठी कुंडामध्ये गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताच त्यांच्या हातामध्ये एक गणेशाची छोटी मूर्ती आली होती. बाप्पांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापन केली. त्यानंतर त्यांची समाधी तिथेच बांधण्यात आली होती. हे ठिकाण मोरगावी गोसावी मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले आणि म्हणून लोक गणपतीचा हा उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया अवश्य म्हणतात. आणि म्हणूनच आपण आज अंगारकी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलून आपली इच्छा व्यक्त केली तर ती 101% पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज नक्कीच करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालेल. अगदी शिक्षण घेणाऱ्या व्यक्तींनी म्हणजेच मुलांनी हा उपाय देखील आवर्जून करावा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडण होत असेल, दोघांमध्ये एकोपा नसेल, सतत वादविवाद कलेश भांडण होत असेल, बायको ऐकत नाही, नवरा ऐकत नाही किंवा सासू सुनांमध्ये वाद असेल किंवा मुलं हट्टीपणा करतात, मुलं काही ऐकत नाहीत, यासारख्या समस्या तुमच्या घरामध्ये असेल तर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसरा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 वेलची घ्यायची आहेत. बाप्पांसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा लावला तरी पण चालेल. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ती 5 वेलची आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्या हिरव्या वेलचे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर तशाच राहू द्या. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवारी हा श्री गणेशाची समर्पित असणारा दिवस आहे. हिरवी वेलची तिथून उचलायची आहे आणि घरामध्ये नवरा बायकोचे वाद होत असतील असे तर दोघांनी मिळून त्या हिरव्या वेलची ज्या आहेत तर त्या खायच्या आहेत. मुलं हट्टीपणा करत असेल तर तुम्हाला मुलांना त्या हिरव्या वेलची खायला द्यायच्या आहेत. जर मुलं खात नसेल तर एखादा गोड पदार्थ बनवा, त्यामधून तुम्हाला ती वेलची त्यांना द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय देखील तितकाच प्रभावी आहे. हा उपाय केल्याने मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात आणि इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर हे अतिशय 2 प्रभावी उपाय तुमच्यापर्यंत शेअर करायचे होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना सर्वांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मंडळी, भेटू पुढल्या नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.